सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. एका छोट्याशा वाणात किती मोठं मंगल दडलंय हे आपण कधी जाणून घेतलंय का? ते म्हणजे अत्तराचं वाण. संक्रांतीचं हळदी कुंकू म्हणजे अत्तराचं वाण फक्त वस्तू नाही, ती आहे देवीची कृपा, सौभाग्याचा आशीर्वाद आणि स्त्री शक्तीचा सन्मान. आज आपण जाणून घेऊया अत्तराचं वाण देवीची कृपा कसे आणतो आणि आपलं सौभाग्य कसं वाढवतो. हे अत्तराचं वाण म्हणजे काय? आपण कुणाला असं वाटेल की अत्तर म्हणजे अत्तराची डब्बी किंवा गुलाब केवडा हे अत्तराचं असं डब्बी असं वाटत असेल, पण हे असं नाही आहे. अत्तराचं वाण म्हणजे काय असतं, आपण देवघराच्या समोर हे कसं करायचं ते मी सोप्या पद्धतीनं सांगते. आपली ते दिनचर्या झाल्यानंतर देवघराच्या समोर आपली देवार्चना झाल्यानंतर संक्रांतीच्या दिवशी हे करायचं असतं अत्तराचं वाण. आपण त्या दिवशी सु पवित्र होऊन म्हणजे स्नान वगैरे झाल्यानंतर आपण चौरंग मांडायचा. चौरंग किंवा खालीच आपण एक छान लाल असं वस्त्र टाकायचं. आधी ते स्वच्छ जागा साफ करून घ्यायची, पाण्याने स्वच्छ करून घ्यायची, शुद्ध करून घ्यायची, गंगाजल टाकायचं आणि त्याच्या त्याच्यानंतर एक आपण एक वस्त्र टाकायचं, म्हणजे नवं कोरं आपण हे खण वगैरे ते टाकायचं. खरं तर हे अत्तराचं वाण मंदिरात करतात, जेणे जास्त करून हे मंदिरात वाण केलेलं जात केलं जातं. आणि सामूहिक जर असलं तर अतिउत्तमच असतं, कारण थोडासा खर्चही कमी होतो आणि सुवासनी पण भरपूर असतात. जर आपल्याला वैयक्तिक असं करायचं असलं तर वैयक्तिकसुद्धा आपण करू शकतो. हळदी आणि कुंकू आपण जेवढे आपले मेंबर आहेत आपल्याला माहीत असतं की आपल्याकडे लेडीज किती येणार आहे सुवासिनी, त्या दृष्टिकोनातून आपण हळदी हळद आणि कुंकू आणायचं. त्या म्हणजे कोणाला एक दहा किलो वीस किलो म्हणजे आपल्या सुवासिनीच्या काउंटवरून आपण ते हळदी कुंकू आणायचं. हळदू हळ हळद तेवढीच आणायचं आणि कुंकू पण तेवढंच आणायचं. मंदिरात केलं तर अतिउत्तमच असतं. मंदिरात आपण केल्यानंतर त्याचा अनुभव पण चांगला असतो आणि चांगलंच असतं असं म्हणलं जातं. पण एखाद्या वेळेस आपल्याला मंदिरात जाता आलं नाही तर घरगुतीसुद्धा आपण घरी करू करायचं असतं, देवघराच्या समोर करायचं, कारण आपलं देवघर म्हणजे मंदिरच असतं, असं मंदिरासारखंच असतं. त्याच्यामुळे देवघराच्या जवळच आपण केलं तरीही चालतं. आधीच मी सांगितल्याप्रमाणे आपण हळद आणि कुंकू बाजारातून आणून घ्यायचं. हळद कुंकू प्युअर असावं, कारण त्याच्यामध्ये मी मिक्सर रासायनिक प्रक्रिया केलेलं हळदी कुंकू आणू नये, कारण ते चांगलं पण नसतं आणि ते देणंसुद्धा योग्य नसतं. ह हळद आणि कुंकू हे प्युअर असावं, म्हणजे शुद्ध असावं, ते आपण आणायचं बाजारातून. थोडंसं महाग असतं पण ते आणायचं. म्हणजे हळद आणि कुंकू तेवढंच आणायचं, जेवढे आपले सुवासिनीचे मेंबर आहेत त्याप्रमाणे आपण आणायचं, म्हणजे दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो. त्याच्यानंतर आपण तो ढीग करायचा, हळदीचा आणि कुंकाचा दोन्ही ढीग करायचा. ढीग म्हणजे काय, पर्वतासारखा असं आपण कुंकुमार्चनला जसं हळदी कुंकाचं कुंकाचं करतो तसंच हळद इथं हळद आणि कुंकाचं दोन्ही पण करायचं. ते केल्यानंतर आपण श्रीसुक्त असलं तर श्रीसुक्त म्हणायचं. आता मंदिरात जर असलं तर आपल्याला भटजी मिळ मिळतात, तर त्यांना जर एखाद्या वेळेस आपल्याला उपलब्ध असले तर त्यांनासुद्धा बोलवायचं आणि त्यांच्याकडून आपण हे श्रीसुक्त म्हणून घ्यायचं. ते काय म्हणजे हे अत्तराच्या वाणासाठी काय काय आहे ते सुद्धा त्यांनी ते सांगू शकतात. एखाद्या वेळेस आपल्याला उपलब्ध नाही झालं तर आपण श्रीसुक्त म्हणायचं. घरच्या घरीसुद्धा आपण हे करू शकतो सोप्या पद्धतीनं. श्रीसुक्त म्हणायचं, महालक्ष्मी ओम महालक्ष्मी नमः हे सुद्धा एकशे आठ वेळा म्हणायचं आणि त्याची पूजा अर्चना करायची. हळदी आणि कुंकाचा जो आपण पर्वताचा ढीग केलेला म्हणजे रास केलेली असते, हळदीची रास आणि कुंकाची रास वेगळे, ते केल्यानंतर त्याला पूजा अर्चना, वस्त्र, माळ, कुंकू, हळदी, त्याला पण हळदी कुंकू आणि फुलं याचं करायचं. आणि त्याच्यानंतर आपण मनोभावे नमस्कार करायचं की मी ह्या अत्तराचं वाण करत करते देवीला, म्हणजे देवाला देवीला सांगायचं की हे अत्तराचं वाण करते, ते स्वीकारा देवा आणि माझ्या घरामध्ये सौभाग्य, शुभ शांत, सुख शांती तुम्ही माझ्या घरात कायम, लक्ष्मीचा वास कायम राहू दे किंवा मला सौभा अखंड सौभाग्य राहू दे असं म्हणून नमस्कार करायचा. त्याच्यानंतर आपण जे हळदी कुंकाचं जे केलेलं असतो ढीग किंवा रास, ते सगळी आपली पूजा अर्चना झाल्यानंतर एक छोटे छोटे पॉकेट, लॉकिंगचे पॉकेट मिळतात, त्याच्यामध्ये आपण हळद आणि हळद वेगळं आणि कुंकू वेगळं असे पॉकेट करायचे आणि सुवासिनीला बो बोलवून हळदी कुंकाचं वाण म्हणून ते द्यायचं. हे सुद्धा वाण अत्तराचं वाण असतं आणि हे सुद्धा खूप शुभदायक असं मानलेलं आहे. संक्रांतीच्या दिवशी शुभदायक मानलेलं आहे, कारण त्याचे जेणेकरून आपल्या ते हे अत्तराचं वाण केल्यानंतर शुभ घटना, शुभ काळ की हे आपल्याला आपल्या घरात हो होते असंही अध्यात्मामध्ये मानलेलं आहे. हे पण काही असं पौराणिक असं महत्त्व म्हणजे कोणत्या ग्रंथामध्ये असं डायरेक्ट सांगितलं नाही, पण त्याचा संदर्भ घेऊन हे वाण लोकपरंपरेने आलेलं आहे. अत्तराचं वाण म्हणतात त्याला. हळदी आपल्याला वाटतं की अत्तराचं वाण म्हणजे गुलाब, जाई, जुई, मोगरा याच्या छोट्या छोट्या बाऊल, हे बॉटल किंवा छोटे छोटे पॅ पॅच असं वाटत वाटतं, पण पॉकेट पण तसं नाही. हे अत्तराचं वाण हे हळदी कुंकाचंच असतं. त्याचा ढीग रास करून हे वाण करायचं असतं आणि त्याचे पॉकेट करायचे आणि सुवासिनीला आपण बोलून हळदी कुंकू तीळ गूळ आणि द्यायचं. आणि प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे की हळ कुंका आपण वाण देताना आपण ज्या सुवासिनीला देताना त्यांचा हळद कुंकू लावल्यानंतर पदर लावायचं त्या वाणाला आणि त्या सुवासिनीला पण सांगायचं पदर लावायचं आणि मग हे वाण द्यायचं आणि नमस्कार करायचा. असं हे वाण देण्याची रीत असते.
आज आपण जाणून घेतलं की हे अत्तराचं वाण किती सोप्या पद्धतीनं असतं आणि की कसं करायचं असतं आणि ह्याच्याने आपलं सौभाग्य पण वाढतं असंही म्हणलं मानलेलं जातं. ही परंपरा, हे सौभाग्य आणि हा संस्कृतीचा सुवर्ण वारसा जगभर पसरू दे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली परंपरा जिवंत ठेवा. आपली संस्कृती आपला अभिमान, आपली परंपरा जगभर पोहोचू दे. जय सूर्यनारायण. शुभ संक्रांती.